मी शिरीष जयकुमार कोल्हापुरे आपणा सर्व समाज बांधवांना विनंती करीतो की दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाचच्या दरम्यान आपल्या समाजातील युवक युवतींना शिवाय विवाह समस्या आणि अ, इतर गोष्टीवर मार्गदर्शन होणार आहे. त्याबद्दल तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनही मिळेल आणि त्यांचे व्याख्यान पण ऐकायची तुम्हाला संधी मिळेल. तर मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की कसल्याही परिस्थितीत पंचवीस तारखेला गुगल लिंक आपल्याकडे व्हॉट्सॲपवर जे फिरलेले गुगल लिंक आहे त्याप्रमाणे सर्वांनी गुगल लिंक क्लिक करून सर्वांनी रजिस्ट्रेशन करावं. ऑफलाईन रजिस्ट्रेशन पाहिजे ती पण व्यवस्था आपल्याकडे आहे, तर ती त्यांनी करावी. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमाकरता सोलापुरातल्या आमच्या सोमवंशीय सहस्त्रार्जुन विठ्ठल मंदिर ट्रस्ट याचे सर्वांचे त्यांच्या अंडर येणाऱ्या सर्व मंडळाकडून आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि अतिशय आम्हाला मदत त्यांनी केली आहे. तर असेच असेच इव्हेंट आपल्या समाजाचे होत राहावे आणि जागरूकता वाढावी समाजाची, हीच विनंती.